पण त्यांनी पवार हा मुंबईच्या गायिका आताच आमच्या सुरेशजी पवार गुरुजींनी जी नाव विसरलो होतं की कला गौरव पुरस्कारामध्ये शकुंतलाताई जाधव आणि प्रसादजी पाटील यांचंही या निमित्तानं आज या ठिकाणी गुरुजींनी चांगल्या पद्धतीचा उल्लेख केला. खरं म्हणजे हा मरवडे फेस्टिवल हा पुरस्कार अतिशय मोठ्या पद्धतीनं सर्व गावातील ज्येष्ठ युवक, सर्व माता भगिनी या सर्वजण मिळून या ठिकाणी हा फेस्टिवल आपण करतोय. खरं म्हणजे एक आनंदाची बाब आहे की या फेस्टिवल कुठल्याही पद्धतीचं राजकारण न आणता, कारण मरवडेच्या या फेस्टिवलमुळं छत्रपती परिवाराने या ठिकाणी महाराष्ट्राला एक मोठं व्यासपीठ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी दिलं. आज ज्यांना ज्यांना पुरस्कार दिले असतोय, पुरस्कार देत असतोय, परंतु काय गप्प बसावं लागतं. परंतु आज छत्रपती परिवाराचं मनापासून अतिशय उत्कृष्ट पुरस्कार म्हणजे कुलकर्णी यांनाही आपण दिला आणि डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर सूर्यवंशी जे अर्थतज्ञ आहेत यांनाही एक चांगला पुरस्कार एक चांगल्या पद्धतीने आपण परिवाराने म्हणजे त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांच्या पाठीवरती एक शाबासकीची थाप सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आज आपण करतात. म्हणजे अतिशय आनंदाची बाब आहे की आई वडिलांचा सांभाळ केला म्हणून पुरस्कार मिळाला. हे खरं म्हणजे खूप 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 सौभाग्याचं काम आहे, भाग्याचं काम आहे. आज आपल्या गावातून अनेक नवीन नवीन हे लहान मुलांना जरा शांत बसा, शांत बसा, जरा शांत बसा. आपण नवीन नवीन प्रकल्प, नवीन नवीन योजना, खरं म्हणजे अतिशय आनंदाची बाब आहे. लेकीचं झाड असेल, ही योजना सुद्धा अतिशय चांगली योजना, म्हणजे गावातून गेलेली लेक, त्या लेकीला घराची तर ओढ असती, परंतु त्या गावातल्या असणाऱ्या झाडाची सुद्धा ओढ लावणारी आज या ठिकाणी आपण सर्व सर्वांनी अशा वेगवेगळ्या कल्पना करून गावाकडे जास्तीत जास्त लोकांचा ओघ येणं आज आपण बघतोय की मरोडे गाव व्यापाराच्या दृष्टीनं सुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये जर आपण बघितलं तर व्यापारामध्ये गाव कमी होतं, परंतु आज आता रस्ता कुठं आहे, यड्राव रस्ता कुठं आहे हे कळत नाही. नवीन माणूस आला तर सरळ जातोय. म्हणजे आज व्यवसायाची एवढी त्या ठिकाणी व्यवसाय होतात आणि चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतात. मला वाटत नाही कुठलं दुकान बंद पडलेलं, कायम सगळ्यांची चालू आहे, चांगल्याची भरभराट आहे आणि असंच राहावं अशाच मी या निमित्तानं सर्व व्यापाऱ्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि सर्व आजच्या फेस्टिवलच्या निमित्तानं मी छत्रपती परिवारांचंही मनापासून आभार मानतो, त्यांचंही अभिनंदन करतो आणि सर्व गावकऱ्यांचं, जेणेकरून आज या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ नागरिक सुद्धा यामध्ये सहभागी आहेत. त्यामध्ये त्यांना जेवणाचा खर्च असेल किंवा त्याच्यावर काही जबाबदारी दिली तर नक्कीच ज्येष्ठ नागरिक सुद्धा या निमित्तानं पार पडतात. अतिशय चांगली कल्पना आणि चांगल्या पद्धतीनं आज या ठिकाणी करतात. मी सर्व गावकऱ्यांना मरोडे फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या मनापासून मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर एक छोटासा सत्कार संपन्न होतोय. शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सुरेश दाजी पवार यांचा सत्कार मरोडे भूषण साहेबराव पवार सेवानिवृत्त प्राचार्य यांच्या वतीनं छोटेखानी सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. सर्वच मान्यवरांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हा सत्कार संपन्न होतोय. त्याचबरोबर आज मरोडे फेस्टिवलला पाच हजार रुपयाची देणगी सन्माननीय साहेबराव पवार यांच्या वतीनं या ठिकाणी सुपूर्द करण्यात येणार आहे. शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल छत्रपती शिवाजी सांस्कृतिक मंडळाचे सन्माननीय सुरेश दाजी पवार यांचा सत्कार या ठिकाणी मरोडे भूषण साहेबराव पवार सेवानिवृत्त प्राचार्य यांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार संपन्न होतो आहे आणि मंडळासाठी पाच हजार रुपयाचं या ठिकाणी देणगी आहे. पाठीमागील युवकांना विनंती आहे, कृपया आपण समोर येऊन बसा. अवघ्या दोनच मिनिटांमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होतीये. वेगवेगळ्या जिल्ह्याचे ग्रुप या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, ज्यांचा या ठिकाणी आपण कार्यक्रम पाहण्यासाठी उत्सुक आहात. अवघ्या दोनच मिनिटांमध्ये या रेकॉर्ड डान्स स्पर्धेला सुरुवात होती आहे. पहिल्या स्पर्धकांना तयार राहायचं आहे.
सचिन एक मिनिट. हॅलो, या ठिकाणी मी मगाशी आपल्याला सांगितलं की यावर्षी साहित्य क्षेत्रामधला पुरस्कार रिझर्व्ह बँक, आपल्याला गावामधल्या एका बँकेची सुद्धा भीती वाटते, पण रिझर्व्ह बँकेच्या संचालकांनी आपल्या संस्थेकडे पुरस्काराला प्रस्ताव पाठवणं आणि आज त्यांचा मला पुन्हा व्यक्तिशः फोन आला, सर पुढच्या वर्षी शनिवार ज्या दिवशी फेस्टिवल मधला तो माझ्यासाठी आजच राखीव ठेवा, मी स्वतःहून येणार आहे. महाराष्ट्राच्या चंद्रपूर, भंडारा, गोंदियापासून रायगड पर्यंतच्या वेगवेगळ्या भागामधल्या साहित्यिकांची पुस्तकं यावर्षी आपल्याकडे आलेली होती. त्याच्यामधनं तीन पुरस्कार आपण दिले आणि एका पुरस्कारासाठी प्रस्ताव आल्यानंतर निवड समितीचं सुद्धा ओपिनियन न घेता शकुंतला जाधव यांचं नाव मी आमदार साहेब निश्चित केलं, कारण ते गाणं मलाही स्वतः आवडत होतं. त्याचबरोबर रेतीवाला नवरा पाहिजे हेही गीत, असंख्य गीतं ज्यांची गाजली. काल रात्री आम्ही कौटुंबिक त्यांचा सन्मान केला. वय त्यांचा आता एकोणसत्तर आहे, माईक हातामध्ये नाही, संगीताची साथ नाही. एक दोन मिनिटाची झलक त्यांनी आम्हाला जी ऐकवली की मुद्दामून या ठिकाणी मी ऐकवतोय आणि त्यांनी रात्री भाऊ आपल्याला मान्य केलंय, पुढच्या वर्षी मरवडे फेस्टिवलचा रौप्य महोत्सव आहे, ऐतिहासिक स्वरूपाचा, म्हणजे कमीत कमी कलावंत साहित्यिक एक दहा हजार लोक मरवड्यामध्ये येतील अशा पद्धतीचं नियोजन आहे. चांदा ते बांदापर्यंत महाराष्ट्रात आपण पसरलोय. हे मरवडे गावचं मंडळ असलं तरी हे फक्त मरवडे पुरतं मर्यादित नाही आणि म्हणून त्या शकुंतला जाधव यांचं एक दोन मिनिटाचं गाणं मी ऐकवतोय, सगळ्या मुलांना सुद्धा आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा आठवेल, अरे हे गाणं मी लहान असताना ऐकलेलं होतं, त्याचा आनंद आपल्याला मिळावा या उद्देशानं ज्यांचा काल आपण सन्मान केला त्यांचं गीत या ठिकाणी आपल्याला ऐकवतोय.
रेकॉर्ड डान्स स्पर्धेला अवघ्या दोनच मिनिटांमध्ये सुरुवात होती आहे. पहिल्या गाण्याच्या स्पर्धकांना तयारीत राहायचं आहे.
नित्यानंद आणि मी शकुंतला जाधव. सकाळ सकाळ सुरुवातीला मी गाण्याची सुरुवात केली आणि माझी पहिली पायरी म्हणजे बाबू टांगेवाला माझ्या जीवाचा मैत्र झाला हे गाणं माझं माझ्या आवाजात रेकॉर्डिंग झालं. गीतकार होते कवी शांतारामजी नांदगावकर आणि संगीतकार होते अशोक पत्की. त्यांचं हे गाणं होतं, ते मी सादर करते.